रेड ना आपण.
एस डी पी एफ आयोजित नेपाळच्या पोखरा येथे सातव्या इंडो नेपाळ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या रा- आंतरराष्ट्रीय पातळीवरील क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. वय वर्ष बारा, चौदा, सतरा, एकोणावीस आणि एकवीस वर्षाखालील तसंच खुल्या अशा सहा गटातून मुले आणि मुली यांचा त्यात सहभाग होता. या स्पर्धेमध्ये हँडबॉल, ॲथलेटिक, फुटबॉल, क्रिकेट, बुद्धिबळ, boxing, basketball, volleyball, kabaddi, yoga, skating, tennis ball cricket, kho kho, तिरंदाजी अशा एकोणावीस क्रीडा प्रकारांचा समावेश होता. या स्पर्धेत कबड्डीमध्ये नाशिकच्या तरुण आरती राजेंद्र गाडे याने सतरा वर्ष वयोगटात झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करत भारताला रजत पदक मिळवून दिलं. तरुण गाडे याने जून दोन हजार चोवीसमध्ये नाशिक येथे एस डी पी एफ आयोजित आ- राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आपला उल्लेखनीय सहभाग नोंदवला होता. देशाबाहेर पहिल्यांदाच ही यशस्वी कामगिरी करणाऱ्या तरुण गाडे यानं आपलं मनोगत व्यक्त केलं.
नाव तरुण गाडे आणि मी अ, Indian team under seventeen kabaddi याचा एक प्लेअर आहे. सोबतच मी डॉक्टर निलेश राणे यांचा पण एक स्टुडंट आहे, जे अ, नाशिकचे राया स्पोर्टचे राज्यमंत्री अ, त्यांचे हेड आहे निलेश राणे आणि त्यांचे मी खूप आभार आहे की त्यांच्यामुळे मी जाऊ शकलो नेपाळला. आणि नेपाळला हा पहिलाच माझा अनुभव हा खूप सुंदर होता, खूप चांगला होता.
तरुण हा इयत्ता नववीमध्ये शिकत असून नाशिकच्या जिल्हा परिषद शिक्षिका आरती बोराडे आणि उद्योजक राजेंद्र गाडे यांचा तो पाल्य आहे. पालक म्हणून आपली जबाबदारी पार पाडत असताना पालकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी हरीश बोरीचा. अ, माझा मुलगा काव्य बोरीचा आणि तरुण गाडे हे दोघं नाशिकमधून अ, नेपाळ अ, साठी गेले होते खेळायला. तर तिथे त्यांनी अ, कबड्डी स्पर्धा आणि फुटबॉलमध्ये त्यांनी खेळले आणि चांगला परफॉर्मन्स दाखवला, म्हणून त्यांना सिल्वर मेडल मिळालेले आहे. तर मी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन करतोय आणि पुढे अशीच अ, वाटचाल त्यांची पुढे राहील, त्याच्याबद्दल मी त्यांना अ, शुभेच्छा देतोय.
अ, मी आरती विठ्ठल बोराडे, अ, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक आहे अ, नाशिकमध्ये. सातव्या आंतरराष्ट्रीय एस डी पी एफ मार्फत घेतल्या गेलेल्या इंडो नेपाळ चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये अ, नाशिकमधून तरुण गाढे आणि काव्य बोरीचा या दोनही अ, विद्यार्थ्यांनी अ, भारताच्या ज्या संघामध्ये अ, नेतृत्व केलेलं आहे आणि भारतीय संघाला अ, फुटबॉलमध्ये आणि कबड्डीमध्ये दोनही अ, संघांमध्ये अ, जे त्यांनी दैदिप्यमान अ, कामगिरी केलेली आहे, तर ती आपल्याला रजत पदकाच्या स्वरूपामध्ये प्राप्त झालेली आहे.
त्याचप्रमाणे काव्य बोरीचा याने फुटबॉल अंडर सेव्हन्टीन या संघामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत भारताला दुसरे रजत पदक मिळवून दिलं. काव्यने देखील यापूर्वी अनेक राज्य आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता.
नमस्ते, मेरा नाम काव्य हरीश बोरीचा है. मैं अभी नेपाल में अंडर सेवनटीन फुटबॉल खेलने गया था.
मुझे वहाँ भेजने के लिए मैं डॉक्टर नीलेश राणे सर का बहुत बहुत आभारी हूँ. मुझे वहाँ जाके बहुत अच्छा लगा और हम लोग सिल्वर मेडल भी जीते. अभी मुझे उम्मीद है कि हम लोग और मेहनत करेंगे और अच्छा करेंगे और फिर गोल्ड लाने की कोशिश करेंगे. उम्मीद है कि अभी और जाऊँगा और जीतूंगा देश के लिए और देश का नाम रोशन करूँगा. Thank you.
काव्य बोरीचा याचे पालक हरीश बोरीचा हे बांधकाम व्यावसायिक असून आई गृहिणी आहे. याप्रसंगी काव्य आणि त्याचे पालक यांनी देशासाठी खेळणं हे किती अभिमानाची बाब आहे हे प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. नाशिकचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचावणारे तरुण आणि काव्य यांना राया स्पोर्ट्स क्लब यांच्यामार्फत पाठविण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे राष्ट्रीय गुन्हे नियंत्रण मंडळ दिल्लीचे राज्य संघटन मंत्री डॉक्टर निलेश मधुकर राणे यांचे त्यांना विशेष मार्गदर्शन लाभले. भविष्यात देखील देशाला अधिकाधिक पदक मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही या खेळाडूंनी माध्यमांशी बोलताना दिली. या विजयानं नाशिकच्या क्रीडा क्षेत्रामध्ये दोन्ही खेळाडूंच्या रूपानं मोती खोवले गेले आहे यात शंका नाही. भारतातील तब्बल तेरा राज्यातून आलेल्या एकशे आठ खेळाडूंनी नेपाळमध्ये झालेल्या क्रीडा संमेलनात सहभाग नोंदवला होता. गुड्डू शेख, Disha News, Nashik.